अमरावती जिल्ह्याच्या बहुसंख्य जनतेने जवळपास एक महिना मंथन करून माझी उमेदवारी प्रहार पक्षावर लढवावी असा सर्वपक्षीय निर्णय घेतला असे विश्वास पात्र लोकनेते बच्चू कडू खऱ्या अर्थानं ही फक्त बल्लूबाऊनी सांगितलं प्रहारची उमेदवारी नाहीये की अमरावतीच्या जनतेची अमरावतीच्या राजकीय क्षेत्राची गरज म्हणून निर्माण झालेली उमेदवारी आहे एका कार्यकर्त्यासाठी हा बच्चू एक कार्यकर्ता म्हणून निवडणुकी समोर जाणार आहे सगळ्या जाती धर्मातले सगळ्या पक्षातले कार्यकर्ता या सगळ्या उमेदवीच्या पाठीमागं उभं राहणारा मित्र दिने स्वच्छ कार्यकर्ता पंचवीस वर्षाची मेहनत गणपती बसून दिनेश थांबवलं नाही गणपती मध्ये एका दिवसाचं जेवण असते आमच्या दिनेश गुरुच्या पथक्यानं बारा महिने लोक जे जे इरविंद आवखाड्यातून येणार जे उपाशी असणार आला तर रक्तदान करणार आमचा ज्या हिंदुत्वाच्या चळवळीमध्ये मी आयुष्य वेधलं तारुण्य दिलं तो भगवा झेंडा घेऊन या निवडणुकीला सामोरं आहे माझ्या मते त्या ठिकाणी असलेल्या मुस्लिम बांधवांना बौद्ध बांधवांना याच्याबद्दल आवडीची हरकत नसेल या आश्वासना समोर समोर जात रहमान भाई किसी को कोई ऑब्जेक्शन है भगवान झंडा लेके मैं आगे बढ़ रहा हूं किसी को थोड़ी सी भी शंका है भगवान दुपट्टा डाल के आगे बढ़ रहा हूं जो मेरा ओरिजिनल है वो छोड़ के मैं आगे नहीं बढ़ूंगा जो है वो लेके आगे बढ़ूंगा काय अवस्था आहे अमरावती जिल्ह्याची तर आज आम्ही पाहिलं अरे तुम्ही हार्दिक आणि आत्महत्या केंद्रानं बंद केलेली फिल्ले मिल एक मिल बंद केली केंद्राने तेवीस मिल बंद केले तेवीस मिल तेवीस हजार लोक रस्त्यावर आले तेवीस हजार राजकुमार जीला माहित आहे तीन तीन महिने पैसे मिळत ते मजूर आले आमदाराचा पगार वेळेवर होतोय खासदाराचा पगार वेळेवर होतोय कलेक्टरचा पगार वेळेवर होतोय आणि मजुराचा पगार तीन महिन्यानंतर कोण बोलायला तयार आहे पक्षाची गुलामी बोललो तर तिकीट भेटणार नाही आणि म्हणून बच्चू कुल अपक्ष आहे आमचा स्वातंत्र्य लोक बोलते मय की बेटी लड़की है क्या जनशक्ति पार्टी के उम्मीदवार दिनेश ये मेलघाट का बेटा है क्योंकि वो सिंधी गांव के रही है और सिंधी गांव मेरे मतदान संघ में है दिनेश भूम ने बोलना चाहिए कि मैं मेलघाट का बेटा हूं मैं मेलघाट की बेटी

कोण असा साडेतीनशे गुन्हे आहे बच्चू कुडवर दिव्यांगासाठी आणि शेतकऱ्यासाठी साडेतीनशे चार महिने जेलात काढले बुड एकशे पंधरा वेळा रक्तदान केलाय बच्चू कुडवर दुपट्टा घातला नेता झाला नाही कार्यकर्त्याचे औला आम्ही नेत्याची नाही सावन की घटास चालेल बजेट मध्ये मजूर आलाय काय बजेटमध्ये शेतकऱ्याला काय दहा पंधरा कंपन्या लहान लहान उद्योग मारून टाकणार आहे आता रामदेव तिखट आणि मिरचीच तिखट ते काय म्हणते पावडर आणि पापड तयार करतो सुरू केले बचत गटवाले मेले मग सामान्य माणसाचा उद्योग चार कंपन्या हिचकवून घेणार इतना किराणा वाला तफा होऊन जाईल इतका कपडा उद्योजक वाला तफा होईल आणि सगळी सत्ता आणि पैसा चार कंपन्याच्या हातात चालले जाईल चार हजार कोटीच्या वरती माफ केले कंपनीला कर्ज आणि आमच्या लहान लहान कर्ज फायनान्स वाले छातीवर येत भाऊ दे दे भैया मी तू निलाम करून तेरा घर काय अवस्था पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये घर बांधाले लग्न कराले शिक्षणाची सोय कराले कर्ज काढावं लागतं फासावर जावं लागतं ही अवस्था पंच्या वर्षामध्ये तुम्ही आमच्याला असू दे बीजेपी भी असू दे कोणी असू दे तुम्ही आमच्या वाट्याने काय दिलं अरे स्वामीनाथन आयोग काँग्रेसने स्थापित केला म्हणजे के काँग्रेस काँग्रेसवालो आणि मोदीजी म्हणत आहे और बहिनो किसान के भी अच्छे दिन आएंगे। आ अच्छे आएंगे, तो साडी केरे दोन कोटीच्या गाडी फिरायचं सतरा रुपयाची गाडी साडी फेकून मारायची बाबासाहेब संविधान त्या संविधानानं सवीदा, मतदानाचा अधिकार सामान्य माणसाने दिला त्या बाबासाहेबांच्या संविधानाला ठेस मारण्याचं तिचं गुडाळून ठेवण्याचं काही काम लोक करता ऐन निवडणुकीच्या वेळेस तुम्ही साड्या वाटप करताय संविधान चिरफाड करण्याचं काम करताय आणि म्हणून आमचं म्हणणं आहे का बाबासाहेबांचं संविधान छत्रपतीचा अभिमान सामान्य माणसाचा स्वाभिमान आम्ही कधी विकू जाणार नाही विकू देणार नाही कट तूट तुट लेकिन हटेंगे नाही आम

हनुमान चालीसा म्हणाले गेले उद्धव ते मातुत्री म्हणजे बाळासाहेबांचं सा जन्मस्थान अख्या हिंदुस्थाना ज्याने हिंदुत्व सांगितलं त्याच्या घरासमोर चालीसा त्यांच्या घरासमोर अरे मनाची स्वती तर च्या समोर फिल्लेमिल साठी म्हणाले पाहिजे <laughs> मनाची स्वती तर रेल्वे बंद आहे त्याच्यासाठी म्हणाले पाहिजे होती शकुंतला चालीसा मध्य निश्चित मन तो हनुमा चालीसा आमच हिंदुत्व गेल वाया रतल हिंदू वाह वाह नहीं अरुण भाजपा तो कार्यालय पड़ा तिकीट पक्की है मारी विचारधारा को निकालने वाले में से नहीं है कौन बहाने वाले में से नहीं है रक्तदान करने वालों में से मिंजेने त्या या विचारधारा आम्हाला सपोर्ट आणि मला अपेक्षा आहे तुमचे खूप मोर ताला वाजून नाही चालेस यस धऱ्या खुर्यातला एक एक आदिवासी बाहेर काढून इने झोपच्या त्या चिन्हावर मतदान टाकल्याशिवाय या आम्ही बुजणार नाही आम्ही आधी तुरी टाकली आहे uintptr आम्ही समोर आलेलो माहित का उद्याचा दिवस कदाचित चेहराची पायरी चढावं लागेल अशा प्रकारची व्यवस्था सत्तेतले लोक करण्याची शक्यता आहे तरी सुद्धा वाले को कोण मला अपेक्षा आहे तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे मी शेवटच सा सांगतोय तुम्हाला अतिशय नम्र बने सामने अगर हार गए तो तलवार फिर फिर से अपमानित जीवन आगे आए धूल के नीचे और धूल डालकर उठाए जाए जीत गए तो मेरा किसान और मजदूर खुद से लहराए खुशी से लहराए